seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजी अपडेट देणार आहे. सध्या हवामानात काही बदल होत आहेत. पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा आपण आज अंदाज दिलेला होता. ओरिसा, छत्तीसगड आणि झारखंड या काही राज्यांमध्ये पावसाची परिस्थिती आहे. महाराष्ट्रातील पाऊस आज बऱ्यापैकी उघडलेला आहे आणि तसा शेतकऱ्यांना अनुभव आला असेल. आज जो काही पावसाळी परिस्थिती संदर्भातली अपडेट आहे त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे डीप डिप्रेशन तयार झालेलं होतं ते पूर्व भारताकडे गेले, जे महाराष्ट्रावर येईल अशा प्रकारची अफवा काही लोकांनी उप उठवलेली होती, ती चुकीची ठरलेली आहे. दुसरं, केरळच्या दरम्यान मोठं एक पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे जे दक्षिण भारतावर परिणाम करण्याची शक्यता आहे. आपण जर आज मान्सूनच्या वाटचाली संदर्भात बघितलं तर तीस तारखेला कुठल्याही प्रकारची अपडेट देण्यात आलेली नाही. याचाच अर्थ असा होतो की मान्सून आता थांबला आहे. आणि आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की मान्सूनच्या पुढच्या प्रवासाला आता काही अडथळे निर्माण होतील, त्यामुळे मान्सून बऱ्याच काळ अडखळणार आहे. आपण या ठिकाणी बघतो की जे डिप्रेशनचं तीव्रता होती पूर्व भारतामधली ती कमी झालेली आहे. एक पावसाळी क्षेत्र जे आहे ते आता सध्या विदर्भात थोड्या हलक्या प्रमाणात आहे. छत्तीसगड, आंध्र प्रदेश आणि ओरिसा, झारखंडच्या काही भागामध्ये या ठिकाणी फक्त पावसाळी क्षेत्र आहे. आणि जसं आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे केरळच्या आजूबाजूने अरबी समुद्रामध्ये एक सिस्टम आहे. या पलीकडे आता पावसाचा प्रभाव राहिलेला नाही, त्यामुळे भारतातील पाऊस उद्यापासून अधिकृतपणे कमी होईल. पुढचा अंदाज समजून घ्या. आपण जसं सांगितलं होतं की तीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण राहील, तसंच एकतीस तारखेला थोडं पूर्व विदर्भाच्या टोकाला म्हणजे गडचिरोली आणि गोंदियामध्ये थोडंफार पाऊस असू शकतो आणि कोकण किनारपट्टीला थोडी ढगाळ परिस्थिती असू शकते. या पलीकडे आता महाराष्ट्रात पावसाचं वातावरण उद्या असणार नाही. जवळपास एक तारखेपासून चार तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण नाही आहे महाराष्ट्रामध्ये. मात्र आपण बघतो की थोडं चार तारखेला विरळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते. मध्य भारतात थोडी विरळ परिस्थिती आहे पाच तारखेला. जी एफ एस मॉडेलने आज पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाची शक्यता सहा तारखेला व्यक्त केली आहे. पहा, जी एफ एस मॉडेलचा अंदाज बदलतोय.
सात तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज जी एफ एस मॉडेलने द्यायला सुरुवात केली आहे विरळ स्वरूपामध्ये. आठ तारखेला महाराष्ट्राच्या खास करून पूर्व मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. नऊ तारखेला आपण बघतो महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात थोडं पावसाचे प्रमाण राहील, परंतु हवामानात एक बदल महत्त्वाचा आहे की बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात मान्सून पूरक अशा प्रकारचे वारे निर्माण होऊ शकतात. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण आज बघतो की थोडं विदर्भात पावसाळी वातावरण होतं हलक्या स्वरूपात, कोकणात थोडी ढगाळ परिस्थिती होती. या पलीकडे महाराष्ट्रातला पाऊस उद्या बंद होण्याची शक्यता आहे. एक तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसास अनुकूल ढगाळ परिस्थिती राहू शकते. या मॉडेलने महाराष्ट्रात खूप ढगाळ परिस्थिती दाखवली आहे, त्यामुळे हलक्या स्वरूपाचं एखाद दुसऱ्या ठिकाणी म्हणजे लातूरचा काही भाग दाखवला जातोय, पश्चिम कोकणामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडं ढगाळ वातावरण अधिक आहे, त्यामुळे हलका शिडकावा काही भागात होऊ शकतो. तीन तारखेलाही महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती आहे. ही ढगाळ परिस्थिती आहे याचं कारण असं आहे की मान्सून आलेला आहे आणि मान्सून आल्याचं हे लक्षण आहे, त्यामुळे ढगाळ परिस्थिती राहील. पोकळ ढगसुद्धा महाराष्ट्राहून वाहतील, परंतु पाऊस फारसा पडणार नाही. पाच तारखेला महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती असेल, एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊसही होऊ शकतो. सहा तारखेला थोडं महाराष्ट्रात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. सात तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा पावसाचा हलका प्रभाव निर्माण होऊ शकतो. आठ तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, थोडंफार विदर्भाच्या काही भागात आणि मुंबईच्या आजूबाजूने देखील पावसाची शक्यता आहे. नऊ तारखेला देखील महाराष्ट्रात खास करून पश्चिम विदर्भ, पूर्व मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. दहा तारखेला हे पावसाचे प्रमाण जरी कमी होत असलं तरी दोन्ही समुद्रात पुढील वातावरणाची निर्मिती व्हायला सुरुवात झाली आहे. अकरा तारखेला आपण बघतो कर्नाटक आणि केरळच्या किनारपट्टी भागावर आणि प्रत्यक्ष कर्नाटकाच्या अंतर्गत भागात आणि तेलंगणामध्ये देखील पावसाचा जोर वाढू शकतो. बारा तारखेला कर्नाटकामध्ये आणि तेलंगणाच्या काही भागात जोरदार ते अतिजोरदार मेघगर्जनेसह पाऊस राहणार आहे. त्याच दरम्यान आपण बघतो की थोडं बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे जे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे ते विशाखापट्टणमच्या बाजूने सरकत आहे, त्यामुळे हा एक शुभ संकेत आहे. आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला देखील पावसास पूरक स्थिती निर्माण होते तेरा तारखेला. एकतीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत सात दिवस एक आठवडा असं बघितलं की बा महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती असेल तर महाराष्ट्रात पाऊस उघडलेला असेल. कोकणात ढगाळ परिस्थितीने हलका शिडकाव्याची शक्यता आहे. हा अंदाज आपण जेव्हा सात तारखेपासून पुढे अकरा तारखेपर्यंत सरकवतो तेव्हा थोडं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते. आणि या मॉडेलने देखील या भागात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता दाखवलेली आहे आणि या ठिकाणी एक सर्क्युलेशन तयार होण्याची शक्यता आहे. यदा कदाचित भारताच्या भूभागाकडे हे सरकलं तर पुन्हा मान्सून पूरक वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. आपण काल सांगितल्याप्रमाणे थोडं चंद्रपूर, गडचिरोली आणि म्हणजे थोडं पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण आज होतं. उद्या महाराष्ट्रातील पाऊस उघडणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसास अनुकूल स्थिती असेल. एक तारखेला एक पावसाळी क्षेत्र अहिल्यानगर आणि बीडच्या भागात आणि थोडं उशिरा परभणी, नांदेडमध्ये एक तारखेला प्रभावी असण्याची शक्यता आहे. दोन तारखेला फार पावसाळी वातावरण नाही आहे. तीन तारखेला तुरळक ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात आहे. तीन तीन आणि चार तारखेला विशेष पाऊस नाही. पाच तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. सहा तारखेला सहा तारखेलाही विशेष पावसाळी वातावरण नसेल, परंतु नाशिक, छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं. सात तारखेपासून थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नाशिक, कोकण या भागात मान्सून सरींची शक्यता आहे. आठ तारखेला महाराष्ट्रात मान्सून सरींची शक्यता आहे आणि या मान्सून सरीमध्ये बऱ्यापैकी जोर देखील असण्याची शक्यता आहे. साधारण आपण बघतो छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, परभणी या काही भागात, सोलापूरच्या काही भागात याचा प्रभाव राहू शकतो. जोरदार पावसाळी वातावरण सातारा, सोलापूर, सांगली या भागात राहण्याची शक्यता नऊ तारखेला आहे. थोडं रात्री उशिरा बीड, परभणीमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. दहाला उघडीप आहे, अकरालाही उघडीप आहे महाराष्ट्रामध्ये, बारालाही महाराष्ट्रात उघडीप दाखवण्यात आली आहे. साधारण तेरा तारखेपर्यंत पावसाळी खंड आत्ता तरी दाखवण्यात आला आहे. संभाव्य बंगालच्या उपसागरातील कमी दाबासाठी आपण अकरा, बारा, तेरा तारखेचा थोडा अंदाज घेणार आहोत. बारा तारखेला बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला एक वादळी परिस्थिती निर्माण होईल असा प्राथमिक अंदाज आहे आणि या सिस्टमला थोडं महाराष्ट्र आणि म्हणजे आपण ओरिसा, तेलंगणा, महाराष्ट्र असा थोडा कल आहे. त्यामुळे आपण थोडं या सिस्टमकडे लक्ष देऊन आहोत. जर हे भुवनेश्वर विशाखापट्टणमकडे सरकलं तर वातावरणात मोठा बदल अपेक्षित आहे. त्यामुळे नेमकी पुढील अपडेटमध्ये काय होतं त्याचा आपण अंदाज घेऊ. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.